यावर्षी सर्वत्र पावसाने चांगलीच हजेरी लावली. त्यामध्ये आता 1 सप्टेंबरला सुद्धा विदर्भ आणि मराठवाड्यात सुद्धा पावसाने चांगले झोडपून काढलंय. अशात आता हवामान खात्याने अनेक जिल्ह्याला सतर्क केले आहेत. त्यात विदर्भातील amravati जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केल्याने amravati जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आता नाकारता येत नाही.
यावर्षी बरसलेल्या पावसाने अनेक जिल्ह्यात दमदार पिके आलीत, तर अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाने अनेक पिके पाण्याखाली आल्याने अनेकांचे नुकसान झालेत. आता पुन्हा 1 सप्टेंबरला सुद्धा विदर्भ आणि मराठवाड्यात सुद्धा पावसाने चांगलेच झोडपून काढलंय. काही भागांमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस झालाय. संभाजीनगराच्या पाचवड परिसरात पाऊस झाल्याने गल्हाटी नदीला पूर आलाय. पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पाचवड खुर्द, पाचवड बुद्रुक या गावांचा संपर्क तुटलाय. नांदेडमध्ये रात्री झालेल्या पावसामुळे काही गावांचा संपर्क तुटलाय. यामुळे काही भागात शेतीचं मोठं नुकसानही झालं आहे. 2 सप्टेंबरला हवामान विभागानं काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. कोकण, मराठवाडा, मध्य maharashtra आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना आज मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील amravati जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे, तर जळगाव आणि संभाजीनगराला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. यासोबतच रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, अहमदनगर, पुणे, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, अकोला, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे.